हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे हात आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शक एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे, जी अहोरात्र असणार आहे. वार शनीवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वा फाल्गुनी नक्षत्र आहे. दुपारी दोन वाजून बावन्न मिनिटांनंतर उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. मध्यरात्री एक वाजून सोळा मिनिटांनंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सायंकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून बावीस मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मास कृष्ण पक्ष मंदवासरे पूर्व फाल्गुनी नक्षत्रे शोभन योगे कौलव करणे पंचमी शोभतित वीरगोत्रात उत्पन्न मिकणाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी दोन वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक एकोणावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकोणावीस, एकवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक वीस आणि बावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकोणावीस, वीस, बावीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक वीस आणि बावीस. भूमिपूजन व पायाभरणी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा पंचांगधारकास संपर्क साधा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा, जेणेकरून त्या विधीचा आपल्याला पूर्णपणे फायदा मिळेल आणि विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. आणि असा मुहूर्त जर मिळत असेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसल्याने त्या मुहूर्ताचा आपल्याला काही योग उपयोग होणार नाही मित्रांनो, फायदा मिळणार नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, पंचमी श्राद्ध कर्म आहे. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर पण परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचं आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काली करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्याचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला काही नव्याने होम यज्ञ कर्मकांडाची सुरुवात करायची असेल तर करू शकता, लहान असो वा मोठे असो, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. आणि जे रेग्युलर आपण करतात ते केव्हाही आपण करू शकता. राहू काळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडे दहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असतो, तो कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण सतर्क राहून या काळामध्ये दीड तासाच्या महत्वाची आपली कामे जी आहेत ती करू नका, ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु बारा ऑक्टोबर पासून ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. पुढे चार दिवस स्तंभी, नंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल. मंगळ देखील सहा डिसेंबर पासून ते चोवीस फेब्रुवारी पर्यंत वक्री आहे, नंतर मार्गी होईल मित्रांनो पहिल्यासारखा. तर हे दोन्ही ग्रह जे आहेत गुरु आणि मंगळ, हे आपल्याला कसे फळ देतील, तर जसे आपल्या कुंडलीशी संबंधित असतील त्याचप्रमाणे ते फळ आपल्याला प्रदान करतील कुंडलीतल्या स्थानासंबंधी. आणि शुभ असेल किंवा अशुभ असेल किंवा मिश्र स्वरूपाचे फळ असू शकते. अधिक माहितीसाठी आपण जवळच्या ज्योतिषाशी संपर्क साधून हे जाणून घ्यावे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांग संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये माझा आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.